नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोमवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्यानिमित्त देशभरात विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये वॉर्ड क्रमांक पस्तीस भोई कोळी ज्ञाती समाज यांच्यातर्फे श्री एकवीरा पदयात्रा मित्रमंडळ व महिला बचत गट कल्याण भोईवाडा कोळी बॉयज युवासेना उपशहर प्रमुख मेघन मधुकर सल्पी यांच्या माध्यमातून देखील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करत साजरा करण्यात आला. यावेळी प्रभू श्रीरामांची पालखी ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मिरवत काढण्यात आली. यावेळी लहानग्यांनी प्रभू श्रीराम आणि माता सीता यांची वेशभूषा करत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सोबतच श्रीरामांचा देखावा देखील यावेळी उभारण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती ती म्हणजे शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांची. यावेळी युवासेना उपशहर प्रमुख मेघन मधुकर सल्पी यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचं आदरपूर्वक स्वागत केलं. सोबतच आलेल्या सर्व रामभक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी उपशहर प्रमुख युवासेना मेघन सल्पी, अध्यक्ष भरत अनंत भोपी, उपाध्यक्ष ललित मधुकर गुडदे, समाजसेवक दिनेश पांडुरंग पाटील, कल्याण भोईवाडा महिला बचत गटाचे अध्यक्ष दर्शनी मेघन सल्पी, उपाध्यक्ष भारतीय हेमंत कुंभारे, खजिनदार प्रियंका रोहन गुडदे, समस्त ग्रामस्थ, तरुण वर्ग, महिला भगिनी तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक यावेळी या सोहळ्यानिमित्त उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
मी आमच्या समाजाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतोय. तसंच हा जो सोहळा आहे, पाचशे साडेपाचशे वर्षानंतर हा सोहळा बाळासाहेब ठाकरे, मोदी साहेब यांच्या यांचं जो स्वप्न होतं ते पूर्ण झालं आणि आमच्या भोईवाड्यातले युवा नेतृत्व मेघन सल्पी,
कल्याण
कल्याण पश्चिम उपशहर प्रमुख, तसेच आम्ही युवा नेतृत्व रोहन आणि आमच्या समाजाचे अध्यक्ष भरत भोपी, उपाध्यक्ष ललित गुडदे, तसेच आमचे प्रकाश कुंभारे जुने सहकारी आणि मॅडम, खरोखर अतिशय हा सोहळा आनंदमय सोहळा आमच्या भोईवाड्यात. हा आनंद हा असा आम्हाला जसं काही गगनात मावेना. आम्हाला वाटतं का रामनवमी आजच आमची आज भोईवाड्यात रामनवमी तयार झाली आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळे आमच्या वाड्यातील बाळगोपाळ वेशभूषा करून राम, सीता, लक्ष्मण हे अख्ख्या गाव आमच्या समाजाला, गावकीला आशीर्वाद देण्यासाठी, हे राम भक्त राम भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी राम, सीता, लक्ष्मण हे वेशभूषा करून ते तयार झाल्यात. त्यांचंही आमच्या समाजातर्फे आणि आपल्या पत्रकारांतर्फे त्यांचं आम्ही स्वागत करतो.
जय जय श्रीराम.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.